नमस्कार. व्हिडिओ क्रमांक एक हा दहा सेकंदाचा आहे. पाच लोक हातात पांढऱ्या रंगाचा पाईप व वायरसारख्या हत्याराने तसेच लाथा बुक्क्याने Santosh Deshmukh यांना शिवीगाळ करून मारहाण करताना दिसत आहे. दुसरा व्हिडिओ त्रेपन्न सेकंदाचा असून दुसऱ्या व्हिडिओमध्ये तपकिरी रंगाचा पाईप Santosh Deshmukh यांच्या पाठीजवळ पडलेला दिसत आहे. सोबतच याच वेळी एक आरोपी जबरदस्तीने Santosh Deshmukh यांची पॅन्ट काढत असल्याचे दिसत आहे. तिसरा व्हिडिओ पस्तीस सेकंदाचा असून एक आरोपी हा बुटाने लाथा घालत आहे. Santosh Deshmukh यांना शिवीगाळ मारहाण करत असून दुसरा आरोपी हातात वायरसारखे हत्यार घेऊन पाठीमागे लावलेल्या मुठीने मारहाण करताना दिसत आहे. चौथ्या व्हिडिओमध्ये एक आरोपी Santosh Deshmukh यांना शिवीगाळ करून तपकिरी रंगाच्या लवचिक पाईपने मारहाण करत असून दुसरा व्यक्ती मोबाईलमध्ये शूटिंग करताना दिसत आहे. तसेच व्हिडिओच्या शेवटी आरोपी महेश केदार दिसत आहे. याच व्हिडिओमध्ये एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ दिसत असून त्याच्या पाठीमागील नंबर प्लेटवर ट्रिपल थ्री हा नंबर स्पष्टपणे दिसत आहे. पाचवा व्हिडिओ सात सेकंदाचा असून एक आरोपी मारहाण झालेल्या Santosh Deshmukh यांच्या कॉलरला पकडून उठून बसवत असल्याचे दिसत आहे. सहावा व्हिडिओ छत्तीस सेकंदाचा असून सहाव्या व्हिडिओमध्ये हातात तपकिरी रंगाच्या पाईप घेतलेल्या आणि आणखी एक जण अर्धवट दिसत आहे. याच व्हिडिओत Santosh Deshmukh यांच्या तोंडावर मारहाण झाल्याचे दिसत आहे. सातवा व्हिडिओ चौदा सेकंदाचा असून आरोपी Santosh Deshmukh यांना हातातील तपकिरी रंगाच्या पाईपने अमानुष मारहाण करताना दिसत आहे. आठवा व्हिडिओ बावन्न सेकंदाचा असून एक आरोपी हातात तपकिरी रंगाचा लवचिक पाईप घेतलेला तसेच आणखी एक जण असे दोघे जण मारहाण झालेल्या Santosh Deshmukh यांना जबरदस्तीने काहीतरी विचारत असल्याचे दिसत आहे आणि विचारत असताना पाठीत आणि छातीवर मारहाण सुरूच आहे. व्हिडिओ दोन सेकंदाचा असून मारहाण झालेल्या Santosh Deshmukh यांना जबरदस्तीने सुदर्शन घुले हा सगळ्यांचा बाप आहे असे म्हणायला लावून देशमुख यांना जमिनीवर पाडून दुसरा आरोपी Santosh Deshmukh तोंडात उभ्याने लघुशंका करताना स्पष्ट दिसत आहे. दहावा व्हिडिओ पाच सेकंदाचा असून जखमी Santosh Deshmukh यांच्या अंगातील कपडे काढून उघडे करून बसल्याचे दिसत आहे. तसेच एक आरोपी तपकिरी रंगाच्या पाईपने पाठीत मारहाण करताना व दुसरा व्यक्ती शूटिंग घेताना दिसत आहे. अकरावा व्हिडिओ बारा सेकंदाचा असून अकराव्या व्हिडिओमध्ये जखमी Santosh Deshmukh अंगातील कपडे काढून उघडे करून एक व्यक्ती त्यांची शूटिंग करत आहे. बारावा व्हिडिओ चौवेचाळीस सेकंदाचा असून बाराव्या व्हिडिओमध्ये जखमी Santosh Deshmukh यांच्या अंगातील कपडे काढून उघडे बसवून त्यांचे केस ओढून त्यांना जबरदस्तीने बोलविण्यास लावून शूटिंग करताना एक व्यक्तीचा हात दिसत आहे. तेरावा व्हिडिओ चार सेकंदाचा असून तेराव्या व्हिडिओत Santosh Deshmukh यांना जखमी अवस्थेत उलटे झोपवल्याचे दिसत आहे.
चौदावा व्हिडिओ चोवीस सेकंदाचा असून चौदाव्या व्हिडिओत मारहाण करण्यात आलेले जखमी संतोष देशमुख यांना रक्ताचे डाग असलेला शर्ट घालण्याकरता त्यास उठवून बसवताना एक आरोपी दिसत आहे. त्यापूर्वी तो त्याच्या हातातील फाटलेले व रक्ताचे डाग असलेले बनियान फेकून देतानाही दिसत आहे. व्हिडिओ क्रमांक पंधरा चार सेकंदाचा असून यंदा अंधारामुळे व्हिडिओ स्पष्ट दिसत नाही, पण या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख यांच्या वेदनादायक किंकाळ्या ऐकू येत आहेत. खूप खूप वाईट आहे. तर महाराष्ट्राची हीच मागणी आहे, ज्यांनी कोणी बी हे सगळं केलं असेल त्यांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे.